नमस्कार मंडळी, कशा आहात सगळी? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. श्रावण महिना चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आत्ता कोथिंबीर, अळू वड्या, कोबीच्या वड्या, बापरे भरपूर प्रकारच्या वड्या आणि भजी आपण करू शकतो. तर मी बेसन पीठ दळून ठेवलेलं आहे. तर चला या रेसिपीजला सुरुवात करूया. ते इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. एक जोडी तरी मी घेतलेली आहे, कारण ना थोडी एक्स्ट्रा झाली तरी पण मुलांना टिफिनला देता येतं म्हणून. तर छान धुवून वगैरे झाल्यानंतर त्याच्यात मी आता मीठ कालवून घेते. हे बघा मीठ अशा प्रकारे. हे ना आपण वड्या लावणार नाही आहोत, हे कशी पद्धत आहे हे लवकरच तुम्हाला कळेल. तर हे बघा छान कोथिंबीर मिठामध्ये एकजीव झालेली आहे. तर छान कोथिंबीरचा वास सुटलेला आहे आता आणि त्याला ना थोडंसं फार पाणी पण सुटलेलं आहे. जेवढं होईल ना त्या पाण्यातच आपण मिक्सअप करून घेणार आहोत. तर इथे ना 4 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, एक थोडासा अद्रक असं घेऊन ना ठेचून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला लावून घेऊ शकता. तर इथे ना थोडेसे धणे मी हातावर स्मॅश करून घेतलेले आहे. तुम्हाला टाकायचे असेल टाकू शकता, ऑप्शनल आहे. सफेद तीळ टाकून घेतलेले आहेत. सफेद तीळ थोडे जास्त घेतले आहेत. कुठल्याही वड्या करा सफेद तीळ टाकाच, कारण आता थंडी आहे, पावसाळा आहे, त्याच्यामुळे थोडंसं हाडांना स्ट्रॉंगपणा येतो तिळामुळे. त्याच्यामुळे तर ह्याच्यामध्ये हळद, लाल मसाला वगैरे मी टाकून घेतलेला आहे. आणि आता जेवढं पाणी सुटलेलं आहे ना कोथिंबीरला, त्या अंदाजेच मी थोडं थोडंसं असं ते मिश्रण एकजीव करून घेणार. तर हे वडी झाली आहे ना गोळा, तर त्याचे गोळे छोटे गोळे करून तुम्ही वाफेला ठेवू शकता चाळणीमध्ये किंवा कुकरलाही लावू शकता एक सेट्टी. पण मी ना हे बघा हे हातावर असं वडी येते का बघितलं आधी, तर हो जमतंय. मग आता ह्या तशा हातावर डायरेक्ट वड्या मी हे करणार आणि त्या तेलात सोडणार आहे. हे बघा अशा प्रकारे ह्याच्यात तांदळाचं पीठ पण मी ॲड केलेलं आहे थोडंसं. एक 10 मिनटं पीठ मुरून दिल्यानंतर आता आपण ह्या वड्या करायला घेऊया. ते हे अशा प्रकारे घ्यायच्या आहेत. तर हातावर ह्या वड्या अशा थापून घ्यायच्या आहेत आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तेल ना कडकडून गरम करून घ्यायचं आणि नंतर जेव्हा आपण वड्या सोडणार ना तर त्या लो फ्लेमवरच तळायच्या आहेत, कारण त्या करपायला नको म्हणून. आणि वड्यांच्या आतमध्येही व्यवस्थित शिजलं पाहिजे म्हणून. आपण जेव्हा कुकरला किंवा जाळीवर शिजवून घेतो ना तेव्हा काही प्रॉब्लेम नसतो, पटकन होतं. पण ना ही जरा वेगळी पद्धत आहे ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की जेवढं लो फ्लेमवर तळाल ना तेवढं चांगलं.
थोडासा वेळ लागतो पण छान असं फ्राय होईल. तर ॲट अ टाईम मी ह्याच्यामध्ये 6 का 7 वड्या अशा टाकून घेतलेल्या आहेत कढईमध्ये. ते हे बघा असे मस्त दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचे आहे. थोडासा वेळ जाईल पण कच्चं राहायला नको त्यामुळे, कारण आपण डायरेक्ट केलेलं आहे, शिजवून वाफवून घेतलेलं नाही आहे म्हणून. तर व्हिडिओ ही ना ही कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठल्या वड्या, अळूवड्यांच्या पण मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवलेली, जे अळूवड्या मी कट करून डायरेक्ट लावते ते अळूवड्यांवर ते मिश्रण लावून करतो त्या वड्या वेगळ्या, आणि जसं आपण कोथिंबीर कट करून लावतो ना तसे अळूवड्यांची पानंही लावून केलात ना एक नंबर लागतात. पण मी ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मी ना तांदळाचं पीठ आवर्जून टाकते, कारण क्रंची आणि कुरकुरीत होतात आणि मुलांना टिफिनला दुसऱ्या दिवशी म्हणजे टिफिनला जरी करून दिलात ना तरी त्याचा कुरकुरीतपणा तसाच राहतो. मी खूप वेळा अनुभव घेतलेला आहे याचा, म्हणून मी थोडंसं का होईना पण तांदळाचं पीठ हे टाकतेच. तर हे बघा छान असे तळल्या गेलेले आहेत आणि आता हे मी बाजूला काढते. तिळामुळे ना ह्याचा स्वाद अजूनच खूप सुंदर लागतो. जास्त ऑइलीही झालेले नाही आहेत. हे पहा मस्तपैकी आतून शिजलेले आहेत. ते व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.